सर, मला सांगा, एक अंबड शहरामध्ये घरफोडी झाली, पोलिसांच्या माहिती ऐकली, काय सांगा?
बरोबर. पोलीस ठाणे अंबड येथे गुन्हा रजिस्टर नंबर 343/25, कलम 331(4), 305 भारतीय न्याय संहिताप्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या घरफोडीच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर आपण तपास केला. माननीय वरिष्ठ माननीय SP sir, माननीय ऍडिशनल SP sir तसेच SDPO sir यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर आपण तो सदर घरफोडीचा गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे. त्यात गुन्हा उघडकीस आणून त्यातील जो एक आरोपी आहे शेख अशफाक शेख आसिफ, राहणार मोहम्मदिया कॉलनी, बार्शीनाका, बीड, याला बीड येथून ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याकडे चौकशी केली असता त्याने सदरची घरफोडी केल्याचे कबूल केलेले आहे. त्याच्याबरोबर एक साथीदार होता असे त्यांनी कबूल केलेलं आहे आणि तोही साथीदार आपण पकडलेला आहे. त्या दुसरा जो साथीदार आहे त्याचं नाव आहे शेख कलीम शेख अलीम, वय 32 वर्ष, राहणार दहिफळ, तालुका जिल्हा बीड. असे ह्या दोघांनी मिळून ते सदरची घरफोडी केलेली आहे. घरफोडीमध्ये त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली तर त्यांनी जे काय घरफोडीमध्ये गेलेले साहित्य होतं तर ते साहित्य सगळं त्यांच्याकडे मिळून आलेलं आहे आणि ते आपण तपास कमी जप्त केलेलं आहे. त्यामध्ये 3 तोळे वजनाचे एक सोन्याचा राणी हार आहे, 3 तोळे वजनाचे गोट, <clears throat> 1.5 तोळे वजनाचे कानातील झुंबर, त्यानंतर 3 सोन्याच्या अंगठ्या आहेत, पायातील चांदीचे पैंजण, चांदीच्या अंगठ्या, असा एकूण ₹8,20,000 किमतीचा मुद्देमाल आपण त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. आणि सदरचा गुन्हा अद्याप तपासावर आहेत. तर आणखी यामध्ये आणखी कोणी इतर आरोपी आहेत का किंवा इतरांचा काही सहभाग आहे का हे पण त्यामध्ये तपास करणं चालू.